सांगली जिल्हा पोलीस दल व सांगली जिल्ह्यातील महाविद्यालयांचे प्राचार्य तसेच बँक मॅनेजर यांच्यासोबत चर्चासत्र आयोजित. दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी पोलीस अधीक्षक सांगली यांचे कार्यालय येथे सांगली जिल्ह्यामधील बँक मॅनेजर यांच्यासोबत चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. चर्चासत्रात 50 बँक मॅनेजर हजर होते. संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी CCTV पोलिसांसाठी या धर्तीवर बँकेचे बाहेर कॅमेरा लावणे, बँक सुरक्षा अनुषंगाने अलार्म सिस्टीम अद्ययावत करणे, बँक व बँक परिसरात CCTV लावणे, CCTVचे योग्य पद्धतीने मॉनिटरिंग करणे, कोणताही अनुचित अथवा फसवणुकीचा प्रकार आढळून आल्यास पोलीस यंत्रणेशी संपर्क साधणे, सायबर फ्रॉडबाबत बँकेची भूमिका, ATMमध्ये CCTV लावणे व सुरक्षा रक्षक नेमणे, बँकेत सुरक्षा रक्षक नेमून त्यांना बँक सुरक्षा अनुषंगाने सूचना देणे याबाबत सूचनापर मार्गदर्शन केले. दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी पोलीस अधीक्षक सांगली यांचे कार्यालय येथे जिल्ह्यातील सर्व कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्य यांचे सोबत चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. चर्चासत्रात एकूण 80 कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य हजर होते. सदर चर्चासत्रामध्ये संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी मार्गदर्शन केले. चर्चासत्रात सायबर तक्रारी, अवेअरनेस, रॅगिंग, ट्रॅफिक, अंमली पदार्थ सेवन दुष्परिणाम, उपाययोजना व बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण याबाबत चर्चा करण्यात आली. उपस्थित प्राचार्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्यांना येणाऱ्या अडचणी व संबंधित विषय याबाबत आपले विचार मांडले. संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी चर्चासत्रात अंमली पदार्थाच्या सेवनामुळे मनुष्य जीवावर, विद्यार्थ्यावर होणारे दुष्परिणाम, अंमली पदार्थ कायद्यांतर्गत कायदेशीर उपाययोजना याबाबत मार्गदर्शन केले. बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा सन 2012मधील तरतुदी व त्याबाबत घ्यावयाची काळजी याबाबत सूचना दिल्या. संगणक, स्मार्टफोन यासारख्या उपकरणाच्या माध्यमातून होणारे सायबर गुन्हे टाळण्यासाठी घ्यावयाची दक्षता, मोटर वाहन कायदा तरतुदी याबाबत मार्गदर्शन केले. नमूद सर्व घटकाचे अनुषंगाने शैक्षणिक संस्थांची जबाबदारी काय आहे, अँटी रॅगिंग कमिटी यांची कर्तव्ये, निर्भया पथकातील समन्वय ठेवणे, लैंगिक अत्याचार तक्रारी संदर्भात विशाखा समितीचे कार्य, स्कूल बसमध्ये CCTV कॅमेरे लावणेबाबत तसेच विद्यार्थ्यांचे बाबतीत अनुसूचित घटना घडू नये याकरिता प्रबोधन करणे, विद्यार्थ्यांमध्ये वाढती व्यसनाधीनता व अंमली पदार्थाचे सेवन याबाबत करावयाच्या उपाययोजना व घ्यावयाची काळजी, महाविद्यालय प्रशासन, पोलीस प्रशासन व पालक यांचे संयुक्त बैठकीचे आयोजन करावे. कॉलेज परिसरात CCTV यंत्रणा बसवणे, महाविद्यालय व महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांना ओळखपत्र अनिवार्य करणे, पोलीस अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन सत्राचे आयोजन करणे व विद्यार्थ्यांमध्ये अपयश, नैराश्य यामुळे आत्महत्येचे प्रमाण वाढत असल्याने त्यांचे वेळोवेळी समुपदेशन करणे इत्यादी विषयावर संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी सूचना व मार्गदर्शन केले. तसेच सायबर तक्रारी अवेअरनेस, रॅगिंग, ट्रॅफिक, अंमली पदार्थ सेवन दुष्परिणाम, उपाययोजना व बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण याबाबत प्रबोधनपर पत्रके वाटप करण्यात आली.